हाय गाईज, मी Pallavi Mukkawar, Pallavi creations it's डिफरंटमध्ये परत एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आणि हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. ॲक्च्युली आज मी तुरीच्या दाण्याच्या मस्त खमंग अशा चटकदार कचोऱ्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, या माझ्या एवढ्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. अजून माझं सारण बरंचसं शिल्लक पण आहे आणि एवढ्या माझ्या मी करत आहे. तुम्ही पहा, हे एवढ्या शिल्लक आहेत. माझ्या तेल तव्यातल्या तुम्ही कचोऱ्या बघू शकता, वन साईड झालेली आहे. आता मी ती टर्न करणार आहे. तर तुम्ही म्हणसाल ही प्रोसेस कशी आहे, तुम्ही कचोऱ्या कशा बनवता? तर जस्ट यावेळेस माझी पद्धत काय आहे सारण भरण्याची, मी ती तुम्हाला दाखवत आहे. तो चला आपण बघूयात कचोरी कशी भरायची आणि कशी तळायची ते. हे सारण करून घेतलेले आहे, मैद्याची पारी उंडा लावलेला आहे. सुरुवातीला असा उंडा करून घेतला. खूप सोपा आहे. आपण जर पद्धतशीरपणाने केलं ना तर कचोरी एवढ्या लवकर आणि इतकी मस्त टेस्टी होते. यामध्ये हे ठेवलं, छान जास्त घ्यायचा म्हणजे जेणेकरून आपल्याला दाण्याची चव लागली पाहिजे. थोडंसं एक्स्ट्राचं जे आहे ते काढून टाकलं, दाबून बस असं ठेवून दिलं. आता माझ्या तेल तव्यामध्ये एका वेळेस 4 कचोऱ्या बसतात, तर मी त्याप्रमाणे 4 कचोऱ्याचं सारण याच्यामध्ये भरून घेत आहे. सारण परत मी असा गोळा केला, त्यामध्ये ठेवला, दाबलं आणि आपण मोदक भरताना कसं बनवतो त्या पद्धतीने दाबून दाबून आपल्याला ते सारण मधात भरायचं आहे आणि गच्च असं त्याला बंद करायचं आहे, जेणेकरून तळताना आपली कचोरी अजिबात फुटत तर नाहीत आणि फुटली पण नाही पाहिजे. बघा, तुम्हाला बोलता बोलता माझ्या 2 कचोऱ्यामध्ये सारण भरूनसुद्धा झालेलं आहे. आणि तुम्ही इकडे बघा, पॅरललमध्ये कचोरी मस्त फुलत आहे. त्याला बिना डिस्टर्बन्स मी त्याला तळू देत आहे. पहा तुम्ही किती छान फुललेल्या आहेत त्या. तुम्ही पाहू शकता माझ्या चारही उंड्यामध्ये पारी बनवून त्याच्यामध्ये मी सारण भरलेलं आहे. आणि इकडच्या तेल तव्यातल्या कचोऱ्या माझ्या चालूच होत्या. पहा किती मस्त कलर त्याला आलेला आहे आणि मस्त फुललेल्या आहेत. एकच नंबर, it's different. पहा तुम्ही किती सुंदर कचोऱ्याचा रंग आलेला आहे, किती छान फुललेले आहेत. आणि आता आपण जे बनवले होते उंडे, त्याची कचोरी कशी बनायची हे बघूयात. हे मी उंडे तयार केले. याला थोडंसं हाताने असंच प्रेस करून घ्यायचं. बरेच जण लाटणं वापरतात, पण मी हाताने करण्यास प्राधान्य देते. मी लाटणं कचोरीसाठी कधीच वापरत नसते. असं प्रत्येक कचोरी जी आहे ती थोडीशी हाताने थापून थापून बाजूला ठेवून द्यायची आणि थोडीशी जाडसर असली ना तर ती खाण्यामध्ये पण मस्त लागते.
तुम्हाला सारण कसं बनवलं याचा जर रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज मला तुम्ही कमेंट करा, मी लवकरच त्या रेसिपी तुम्हाला शेअर करेल. या आता आपल्या झालेलं आहे, मी हे दाबून ठेवलेलं आहे. याच्यानंतर काय करायचे मी तुम्हाला लवकरच सांगते. तोपर्यंत आपण या कचोऱ्या काढून घेऊयात. पहा किती सुंदर कचोरी झालेली आहे, अजिबात फुटलेली नाही आहे, काहीही नाही आहे. किती सुंदर तेलावर तरंगत आहेत, पोहत असल्यासारखं वाटत आहेत. ही मस्त तुरीच्या दाण्यांची ताजे ताजे दाणे आहेत सध्या. तुम्ही पण नक्की करून बघा, अशा पद्धतीने करा. सारण तुम्ही कसं बनवता ते सारण बनवा, पण पद्धत ही वापरा, अजिबात कचोरी फुटत नाही आणि टमटम राहते. पहा तुम्ही या, तुम्ही पाहू शकता किती सुंदर कचोऱ्या झाल्यात माझ्या. पहा आता आपण जे हे बनवलं होतं, हाताने दाबून मी घेतलं होतं, त्याला पुरी एवढं केलं. आता ते घ्यायचं आणि उलट्या साईडने त्याला अंगठा असा ठेवून थोडंसं असं वाटीसारखा शेप द्यायचा, त्याला किंचित खोलगट बनवायचं, जास्त पण नाही पण थोडंसं बनवायचं. पहा तुम्ही अशा पद्धतीने ते खोल झालं पाहिजे आणि ती खोल बाजू तेलात वरी आली पाहिजे. तुम्ही बघा, अजून एक बघा तुम्ही, ही पारी घेतली, उलट्या साईडने अंगठ्याने असं असं फिरवत आहे गोल गोल, आणि हा खोल भाग आहे की वरच्या साईडने त्याच्यामध्ये तेल आलं पाहिजे. आपोआप ती आपण जे गोल केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण राऊंडमध्ये करत आहे, गोल गोल फिरून आपण त्याला खोल करत आहे, त्या खोलमुळे आपली कचोरी फुलण्यासाठी मदत होते. आता तुम्ही पहा, मी चारही कचोऱ्या टाकलेल्या आहेत आणि बस त्याला मी काहीच करणार नाही आहे. ॲटोमॅटिकली त्या झाल्यानंतर आपोआप वरी फुगून येतील. तुम्ही बघत राहा, ते मस्त फुलतात. तुम्ही बघू शकता मी ज्या कचोऱ्या तेलामध्ये टाकल्या होत्या त्या किती सुंदर प्रकारे वरी आलेल्या आहेत, फुगलेल्या आहेत, जसं काय आपण पुरी तळतो त्या पद्धतीने आहेत. आणि आपण मध्यम टू लो फ्लेमवर तळल्या होत्या, म्हणजे गॅस चालूच आहे. आता मी त्याला पलटी मारत आहे किंवा पलटवत आहे. तुम्ही पहा, वन साईड होईपर्यंत आपल्याला त्याला हलवायचं कामच नसते. बस खालून लाल लाल थोडंसं गुलाबी झालेलं दिसलं की मग आपण त्याला पलटी मारायची किंवा उलटवायच्या त्याला, आणि परत गॅस मीडियम टू लोमध्ये ठेवायचा. खूप काही हाय फ्लावरवर आपल्याला तळायच्या नाही आहेत, मीडियमच राहू द्यायचं. तुम्ही पहा किती सुंदर त्या तेलामध्ये तरंगत आहेत आणि छान प्रकारे क्रंची होत आहेत. तर अशा पद्धतीने मी ही बॅच कंप्लीट करून घेते.
तुम्ही पाहू शकता माझी दुसरी साईड पण छान झालेली आहे. आता मी त्याला परत सरळ करत आहे आणि सरळ करून 1-2 मिनटं तेलामध्ये मी परत तळून घेणार आहे. तुम्ही पहा किती छान फुगलेल्या आहेत, मस्त पाणीपुरीसारखी आपली कचोरी फुगलेली आहे. पहा तुम्ही, 1-2 ते 3 मिनटं आपल्याला तसंच तेलामध्ये ठेवायचं आहे. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही आहे. आता हे 2 मिनटं झालेले आहेत आणि मी या काढून घेते. तुम्ही पहा किती सुंदर दिसत आहेत आपल्या कचोऱ्या, बिलकुल हलवाई स्टाईल वाटत आहे. ही आपली एक बॅच कंप्लीट झाली. आता मी ज्या उरल्या होत्या माझ्या त्या मी करून घेतलेल्या आहेत आणि याला तुमच्यासाठी परत एकदा दाखवते मी कसं बनवलं आहे. असं दाबत दाबत गोल केलं, तेलामध्ये सोडलं, परत सेम प्रोसेस केली. गॅस सध्या थोड्या वेळ कमीच ठेवायचा, जोपर्यंत एक साईड होत नाही तोपर्यंत गॅस कमी ठेवायचा आणि नंतर मध्यम करायचा. आता त्याला आपण तळून घेऊयात. माझ्या या 3 पण कचोऱ्या छानपैकी तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कचोऱ्या फुललेल्या आहेत पहिल्यासारख्याच. आणि आता मी गॅस बंद करणार आहे. या कचोऱ्या काढून घेते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करा. जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. आणि तुम्हाला जर सारण कसं बनवायचं हे रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करा. Pallavi's Creations, it's different. आणि तुम्ही पहा आपल्या तुरीच्या दाण्याच्या सुंदर अशा मस्त खुसखुशीत कचोऱ्या तयार आहेत. धन्यवाद.